तर नमस्कार सगळ्यांना आणि स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं. व्हिडिओ पूर्ण बघा, ह्या व्हिडिओमध्ये खूप काही काही घडले. तर मी चालले दवाखान्यामध्ये. तर दवाखान्यामध्ये कुठं चालले तर बारामतीला. आम्ही ज्यावेळेस पहिल्यांदा गेलो होतो ना बारामतीला, त्यावेळेसचा व्हिडिओ मी टाकला नाही. आणि का टाकला नाही, कारण की नंतरून एडिट करायला वेळच नव्हता मला आणि माझा सगळा दिवस अख्खा सगळा रडण्यामध्येच जात होता. तर त्यामुळं मला म्हणजे मोबाईल नव्हताच बघू वाटत आणि डोकं हे नंतरून इतकं दुखायला लागलं की मापाच्या बाहेर, म्हणजे लई त्रास झाला मला महिनाभर. त्याच्यामुळं मी हा व्हिडिओ टाकू शकले नाही. तर मी सरकत का गेले, तिथं पाणी होतं खाली, चटई घेतली आणि सरकत गेले. माईचा पप्पा म्हणत होतं मी तुला उचलून नेतो, पण म्हणलं नको, कारण की त्यांना त्रास होतोय. त्यामुळं मी अगोदरच त्यांना नको म्हणलं होतं उचलायला. तर मी इथं येऊन बसले, तयार झाले, कपडे बिपडे चांगली घातली होती आणि जायचं होतं बारामतीला. आणि त्यावेळी त्या दिवशी आनंद वेगळाच होता. आणि मी आज पहिल्यांदा बाहेर निघाले होते घराच्या, पहिल्यांदा घराच्या बाहेर मी निघाले होते. तर माहीनं इथं हे दाखवलं होतं, म्हणजे झाडं ती लावलेली, पप्पांनी कांदा लावलेला ती दाखवत होती. माझी आई होती, मावस बहीण होती सोबत, पहिल्यांदा आलेली आणि राहिलेली आमच्यासोबत. तर तुम्हाला आता बघायला भेटेल की मी गाडीत कशी बसते, मला गाडीत कशी चढवत्यात. इथं गाडी आली बघा आता इकडून.
लावले का ठेवी? हा? आतलं लावलं का?
आबा कुलूप लावला चटई टाकायची.
राहू दे की.
रिक्षा ठेवा की चटई.
कुठं?
ठेवले असते बाहेर, कोण खातंय त्याला?
रिक्षा टाका.
मांजरं जाते रिक्षा.
उलट जायची नाही तर.
इकडं दाब की. इकडं दाब की असं. पुढे की थोडी इकडं दाब. अरे थांब जरा.
माय सारखं माग दाखवायचं नसतं तसं कोणाला, काढते म्हणून.
जरा खेचून जाय की. हा, इकडं दाब आता. टाकी आहे मागं ठोका द्यायची, इकडं दाब, इकडं दाब, इकडं.
झोकली टाकी नाही.
बसता येईन का आपल्याला सगळ्यांना? होय दे दाबाई, सगळ्यांना बसता येईन आपल्याला?
येतंय.
बस राहू दे इथं.
आता एवढी मोठी किती आली गाडी.
थोडी मागं की. कुठं बसवणार आहे? बघ इथं माग. अरे इथं थोडी माग की. बरोबर आहे, सरळच जातंय. तुला आज जावं लागेल पाय दारायला.
मी जाते की.
बस बस बस, ही उघड आता.
केलाय का आवाज?
पडाकलचा दरवाजा उघडा.
एक इकडूनच उघडा की. एक इकडूनच उघडायचं.
मग इकडून धरा येईन की पाय.
माही दार दार धर.
पाय धरावं लागतील.
इकडून पाय धरावं लागेल की.
उघड.
थांब, राहू दे, राहू दे, राहू दे.
राहू दे.
थोडं फक्त नुसतं पाय धरा सर.
सर साईड, सर साईड.
बरं, उघडतंय उघडतंय या.
येऊ का मी तिथं? येते का? ये तिथं.
तिथं ती ही करा चटई, हे करा, खालनच पाय धरा, चटई धरा खालून.
माऊ माऊ माऊ.
कुठनं?
चटई.
चटई.
हा, चटई धरा,
म्हणजे?
दाजी, तुम्ही मागणार धरा.
चटई धरा.
हा, काय करू?
आणि तिथं हे करा, मी तिथनं बसते, तिथनं जवळ होते उचलायला.
दाजी, तुम्ही मागणं जरा, मी पुन्हा धरते.
हा, उचलतो की.
मग नाही ते पाया सकट असं उचलून नेलं असतं.
हा, पाय सकटच उचलतो.
इकडं माई, इकडं.
आता आतमध्ये माणूस गेलाय की.
उचलू का?
हा, धर.
हा, सोड.
धरतो मध्ये.
तू कशाला धरती आता? बसली का?
तर तुम्ही बघितलं असेल मला गाडीत बसताना, तर एवढी आपदा होती गाडीत बसताना आणि बसवताना सुद्धा. म्हणून तर कुठं जायचं म्हणलं का मला नको वाटतं, कारण की जे आहे ही चांगलं आहे असं मलाच वाटतं स्वतःला. हाय ही बरं आहे आपलं, नाही गेलेलं कुठं तर बरं असतं आणि जीवाची आपदा नाही करून घेतलेली ती पण बरं आहे. तर माही, मी, माझी आई, मावस बहीण आम्ही सगळेच होतो गाडीमध्ये. आणि इथं पुन्हा काय झालं, माहीला गाडी सहन झाली नाही, गाडीत उलट्या व्हायला लागल्या माहीच्या. तसं मलाही होत होतं, पण माहीच्या डायरेक्टली उलट्याच व्हायला लागल्या गाडीमध्ये. तिला मस्त आनंद झाला होता, पण एवढी ती नंतरून जाताना आणि येताना दोन्ही टाईम इतकी बेहाल झाली की म्हणजे लईच हे झालं, तिचंच हाल व्हायला लागलं गाडीमध्ये. आणि मला होत होतं, पण आम्ही गोळी घेतली तिथंच, ड्रायव्हरकडं गोळ्या होत्या त्या, आणि ड्रायव्हर ओळखीचेच होते, आमच्याच इथले होते. त्यांनी गोळ्या दिल्या, त्यामुळं थोडंसं बरं वाटलं. आणि मी कुठं प्रवास करायचं म्हणलं ना असल्या चारचाकी गाडीमध्ये, तर मी उपाशीच असते दिवसभर, येताना आणि जाताना मी काही खात नाही, कारण की मला भरपूर अशा उलट्या होऊन मला इतका त्रास होतो भयंकर की पाकळून जाते मीच. त्यामुळं असल्या गाडीत मी कधी प्रवास करत नाही. पण ही लांबचा प्रवास असल्यामुळं आमच्यापासून अकलूजपासून बारामती 75 किलोमीटर होती, तर त्यामुळं आम्हाला गाडी करून जावं लागलं, कारण रिक्षा एवढ्या लांब येणं जाणं शक्य नव्हतं, म्हणून आम्हाला प्रत्येक वेळेला गाडी करूनच जावं लागलं. तर आता जात नाही मी, थोडंसं थांबवलं या, कारण की माझ्या पप्पांचंच थोडंसं दुखतंय, तर त्यांचं दुखतंय तुम्ही बघितलं, हे उचलायचं म्हणजे आणि मला ठेवायचं म्हणजे काही सुखाचं नाही. आणि काय म्हणतात नाही, माझं पाय मस्त आहे तर जिवंत आहेत, सगळं आहे सगळं आहे, पण कसं आहे मेलेलं आहे आणि मेलेल्याचं वजन जास्त असतं, मेलेल्या मड्याचं म्हणतात ना वजन जास्त असतं, तसं माझं वजन जास्तच असेल आणि आहे असं मला वाटतंय, कारण की उचलताना त्रास होतोय माहीच्या पप्पांना. म्हणून मी म्हणलं की मला कुठं जायचं नाही, काही नाही, मी माझ्या आहे या परिस्थितीतच राहायला तयार आहे. आणि त्यात कसं आहे माहिती आहे का, माझ्याबरोबर ना आणखीन एक माणूस लागतोच लागतो, पण त्याबरोबर माहीसुद्धा भरडली जाते. म्हणजे माहीचा तर भरपूर हाल होतात आहे कुठं पण जायचं म्हणलं तर. तसं तर तिचं लहानपणीपासूनच हाल आहेत, कारण की जसं आम्ही पुण्यात होतो तसं तिचं मरणाचं हाल होतं. तिला म्हणजे असं काहीच हे झालं नाही, तिचं पूर्ण म्हणजे बालपणच तिचं सगळं त्या दवाखान्यात गेलं असंच म्हणायला येईल. तर आता इथं बघू शकताय तुम्ही, आता आमचा दवाखानाही झाला पूर्ण सगळा टोटल. ह्याच्या अगोदरचा डॉक्टरपर्यंत गेलेला व्हिडिओ मी तुम्हाला टाकलेलाच आहे. थोडं थोडं भाग मी टाकत राहिले आणि आणखीन आहे थोडासा व्हिडिओ, आणखीन दोन तरी व्हिडिओ असतील दवाखान्यातलं, तर ती मी टाकत जाईन. माझं डेली रुटीनसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे आता इथून पुढं, कारण की आता तब्येत माझी बरी आहे, तर डेली रुटीन पण दाखवत जाईल. ही तर रुपालीताई बोलत होत्या आणि त्यांचं चाललं होतं म्हणजे की कधी यायचं कधी नाही असं, म्हणजे रुपालीताई आल्या होत्या. आणि रुपालीताई म्हणजे इतक्या चांगल्या आहेत का नाही की प्रत्येक पेशंटबरोबर रुपालीताईचं म्हणजे कसं आहे तर त्या कशा वागतात प्रत्येक पेशंटबरोबर, इतक्या म्हणजे लईच भारी ह्यांचा स्वभाव आहे रुपालीताईंचासुद्धा. आणि इथं माझी मावस बहीण उभा होती, कारण की थंडी वाजत होती म्हणून आम्ही स्वेटर ही सगळंच घेऊन गेलो होतो आणि पहिल्यांदा गेलो होतो त्यामुळे रिपोर्टही दाखवलं होतं. तर आता इथं पायऱ्यावरून चढणं मला अशक्य होतं, कारण ह्या पायऱ्या आहे ना अशा उतरत्या होत्या, म्हणजे तोंडावर माणूस पडल अशा पायऱ्या होत्या. हे मी तुम्हाला दाखवलं नाही व्हिडिओमध्ये, तर का दाखवलं नाही तर म्हणजे त्यावेळेस व्हिडिओ एडिट करायला वेळच नव्हता माझ्याकडं, म्हणून मी तुम्हाला दाखवलं नाही. तर इथं माहीचं पप्पा म्हणत होतं मला की म्हणजे असं पायऱ्यावरून आम्ही दोघं धरून जातो, पण पायऱ्या अशा असल्यामुळं मी म्हणलं की नाही नको, कारण की माझी मला येईल जायला. मग त्यांना म्हणलं की मला फक्त इथं दोन पायऱ्या उचलून वरती ठेवा आणि त्या पायपापर्यंत न्या म्हणलं मला, कोणत्या त्या स्टीलच्या पायपापर्यंत, आणि तिथं सरकवलं थोडंसं की मग माझी मी जाते म्हणलं पायऱ्यावरनं, आणि कोणाला त्रास पण नाही होणार म्हणलं. आणि दोन वेळेस मी आले ना तर दोन वेळेस मी अशीच आलेली होते खाली पायऱ्या उतरून. उतरणं शक्य होतं मला, पण चढणं लय अवघड होतं, तरी त्यांनी मला 2-3 पायऱ्या चढवल्या आणि नंतर म्हणलं की मला साईडला असं ठेवा, माझी मी जाते म्हणलं होतं. आणि इथं गोळ्या आणायला म्हणजे ती मेडिकलवाला आला होता गोळ्या घेऊन, आणि ह्या गोळ्या 400 रुपयाच्या गोळ्या होत्या, 2 पाकिटं. तर मी आता ह्या साईडला झाले आणि ह्या साईडला म्हणजे आईला म्हणलं की तू माझं पाय धर, मी हळूहळू वरती जाते. तर वरती सगळा पूर्ण बोजा उचलून वरती पायरीवरती ठेवणं एवढं म्हणजे लय अशक्य होतं माझ्यासाठी, पण तरी पण मी केलं, कारण की का तर दुसऱ्याला त्रास होऊ नये म्हणून. माझं हेच असतं की आपल्या ह्याच्यातून कधी पण असा त्रास नाही झाला पाहिजे कुणाला, एवढा प्रयत्न करते मी, तरी पण माणसं माझ्यापासून लांब जातात आहे, का जातात आहे माहीत नाही, पण असं होतं सारखं. आणि आपल्यामुळं कुणाला त्रास नाही झाला पाहिजे असं वागलं तरी पण. तर बघा मी पूर्ण पायऱ्या असं चढून आले, खालच्या फक्त 2 पायऱ्या माहीच्या पप्पांनी मला ठेवल्या होत्या उचलून.
आता एक हाय म्हणून हाय, परत दोघं आल्यावर कसं होईल? काय ते बाहेर येऊ. दुसरं येत आहे चढताना कसं असं झालं एक.
सामान काय राहिलं का इथं? हा, नाही नाही, दुसरं काय सामान राहिलं?
धरलं पाय असं चढवताना वडणी आणली का माझी?
ती काय गळ्यातच आहे की.
बोलू का गाडीवाल्याला?
धरायला दुसरा माणूस पाहिजे नाही. मी अवघडून गेले आता हे सगळं घेऊन हातात.
गाडी आणि इथं झालंय. तर आता कोमल दवाखान्याच्या बाहेर आले बघा. हे डॉक्टरांचं दवाखान्याचं हे आहे पोस्टर, दवाखाना काय तर खाली आहे. तर कोमल बाहेर आली आता, हे पायऱ्यावरनं वर चढून आली. आता गाडी बोलवली बघा, इथं रस्ता आहे, तिथं जायचंय आता आम्हाला. तर उचलून घेऊन जाणार आहे. तर आम्हाला आता म्हणजे 5 वाजल्या ट्रीटमेंट पूर्ण व्हायला.
त्या गाडीने 2 तास लागतात.
तर कोमल तुम्हाला सांगलच, म्हणजे ट्रीटमेंट दिलंय पण काय झालंय काय नाही सगळं तुम्हाला सांगलच आता.
माही कुठे गेली माही?
तर डॉक्टर एवढं मस्त आहे. तर.
तर इथून आम्ही जाताना भयंकर असा ॲक्सिडेंट झाला होता. ही गर्दी तुम्हाला दिसतच असेल. टू व्हीलरला उडवलं होतं आणि दोन रस्त्याच्या तुम्हाला बाजूनं दिसते ना, त्याच्यामध्ये येऊन पडलं होतं. माणसाची चप्पल इकडं तिकडं झाली होती, गाडी एकदम चुरा झाली होती सगळी गाडीचा पण. आणि इतका भयंकर ॲक्सिडेंट झाला होता ना की म्हणजे त्या माणसाला तर नव्हतं ठेवलं हो का. गाडी इथं बघा अशी मधी पडले होते ती माणूस आणि ती सगळं म्हणजे हे झालं होतं. मग विचार करा त्या माणसाला किती लागला असेल. तो माणूस नव्हता इथं. आणि म्हणजे जाता जाता मी शूट केले त्याचं मडगार्ड ही बऱ्याच जिकडं तिकडं वस्तू पडल्या होत्या गाडीत.